माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाहीर आवाहन: महाराष्ट्रातील दिव्यांग मतदारांनो, आपले बहुमूल्य मत वाया जाऊ देऊ नका. आमदार फंडातील 5% दिव्यांग निधी प्रत्येक वर्षी तालुक्यातील आमदारांनी दिव्यांगांसाठी निधी खर्च केला आहे. दुसरा, तालुक्यातील ग्रामपंचायतीचा 5% निधी खर्च करण्यासाठी तालुका स्तरावर शासन निर्णयनुसार आमदार यांच्या अध्यक्षतेखाली आमदार यांनी समिती गठीत करून ग्रामपंचायतीचा दिव्यांग निधी खर्च करून आमदारांनी दिव्यांगांना लाभ मिळवून दिला आहे का? तिसरं, संजय गांधी निराधार पेन्शन योजना, घरकुल योजना, रोजगारांसाठी व व्यवसायांसाठी वीज, भांडवल कर्ज प्रकरण आमदारांनी मंजुरीसाठी सहकार्य केले आहे का? चौथं, खासदार फंडातील 5% दिव्यांग निधीचा लाभ तालुक्यातील दिव्यांगांना आमदारांनी मिळवून दिला आहे का? दिव्यांगांच्या अडचणीस मदतीस धावून आले आहे का? अन्यथा त्यांच्या विरोधात एकजुटीने मतदान करा. उठ दिव्यांगा, जागा हो, एकजुटीने मतदानाची ताकद दाखवून दे. धन्यवाद.